महाराष्ट्रामध्ये काल विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं आणि या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक हे एकमताने मंजूर झालं, ज्याच्यानुसार मराठा समाजाला नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे. फक्त राजकीय आरक्षण दिलं गेलेलं नाहीये. सरकारने दिलेला शब्द पाळलेला आहे अशी सरकारची भावना आहे. तर मागं आंदोलन झाल्यानंतर सगळे सोयरे संदर्भात जो जल्लोष दिसलेला होता तो जल्लोष यावेळेस दिसलेला नाही असं म्हटलं जाते आणि याचा जोडूनच मनोज जरांगे यांनी परत एकदा आंदोलन धारदार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सर्व गोंधळामध्ये मात्र सामान्यांसमोर प्रश्न असा आहे की नेमकं काल देण्यात आलेलं 10% मराठा आरक्षण घेण्यात यावं की EWS आरक्षण घेण्यात यावं की OBCचं आरक्षण घेण्यात यावं, की बाबा एकत्रितपणे 2 किंवा तिन्ही आरक्षणाचा लाभ घेता येईल का? याचंच उत्तर आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नेमकं काय परवडू शकतं याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यावेळेस देण्यात आलेलं 10% आरक्षण कोर्टामध्ये टिकेल असा विश्वास माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला असला तरी सुद्धा 2014 आणि 2018च्या आरक्षणासंदर्भातला अनुभव असल्यामुळं आणि दोन्ही वेळेस आरक्षण माननीय सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं असल्यामुळं सध्या तरी सावध प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसत आहेत. मागे SEBC आरक्षणाला 2020 मध्ये सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आणि 2021 मध्ये अंतिम निकालामध्ये SEBCचं आरक्षण जे आहे ते रद्द केलं होतं. पण MPSCची परीक्षा पास झालेल्या 365 जणांना वर्षभर नियुक्त्या मिळालेल्या नव्हत्या. आता हे फक्त एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. शासनाने घेतलेला निर्णय शासन सुप्रीम कोर्टामध्ये डिफेंड करू शकली नाही, पण याच्यामध्ये त्रास झाला तो सर्वसामान्यांना आणि इतर गुंतागुंत जी निर्माण झाली ती वेगळीच होते. यावेळेस 10% दिलेल्या आरक्षणाचा फायदा घेऊन शिक्षणासाठी जर का कोणी ॲडमिशन घेतलं किंवा कोणाचं नोकरीमध्ये सिलेक्शन झालं आणि नंतरच्या काळामध्ये हे सरकारने दिलेलं 10% आरक्षण जर का कोर्टामध्ये टिकलं नाही तर त्या फीसचं काय होणार किंवा जे सिलेक्शन झालेलं आहे त्याचं काय होणार, थांबावं लागणार का, किंवा इतर काही जर का याच्यामध्ये गुंतागुंत निर्माण झाली तर ते त्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्याच्या एकूण पालकांसाठी दुर्दैवी असणार आहे. त्याच्याहून अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर का त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांची त्या पालकांची काही चूक नसेल तर त्यांना त्याच्यामध्ये कशासाठी भरडलं जावं लागणार. मग परत एकदा सरकारच्या मेहरबानीची वाट पाहण्याची वेळ येईल आणि तशी शंका सुद्धा घेतली जाताना आपल्याला दिसून येते. याच्यामुळेच हे 10% मराठा आरक्षण जे काल आपल्या इथं विधिमंडळाने मंजूर केलेलं आहे याच्याविषयी खुद्द मराठा समाजातूनच संमिश्र प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसत आहेत. मग पर्याय कोणता शिल्लक राहतो? तर पहिला पर्याय अजून आहे तो म्हणजे OBC संदर्भातला, म्हणजे Kunbi संदर्भातला. ज्यांची Kunbi अशी नोंद सापडतीये, जुने कागदपत्र ज्यांचे सापडतात किंवा सगळे सोयरे ज्यांचे आहे, ज्यांचे Kunbi प्रूव्ह होते, तिथे डॉक्युमेंट आहेत किंवा त्या संदर्भात योग्य ते पुरावा सादर करू शकतायत, तर त्यांना OBC certificate दिलं जाणार आहे, दिलं जात होतं आणि या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काही जातींनीच या OBC आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे, म्हणून मागेच सरकारने रोहिणी कमिशन या संदर्भात नेमलेलं होतं. OBC आरक्षणाचा लाभ योग्य स्वरूपात सर्व जातींना मिळावा यासाठीचे निकष ठरवण्यासाठी, OBC कॅटेगरीमधील देशभरातील जातींचं कॅटेगरायझेशन करण्यासाठी, तसेच 27% आरक्षण विभागणीसाठी रोहिणी आयोग नेमण्यात आलेला आहे आणि त्यांनी आता सरकारकडे त्यांचा अहवाल सुद्धा सादर केलेला आपल्याला दिसून येते. OBC प्रवर्गातील प्रभावशाली जातींसाठी एक मर्यादा निश्चित करून कमजोर जातींना आरक्षणाचा लाभ दिला जावा यासाठी या आयोगाने शिफारशी केल्याचं समोर येत आहे. म्हणजे बघा, सध्या असलेलं आरक्षण हे संपूर्ण प्रवर्गासाठीचं आहे, 27% आरक्षण, पण याच्यामध्ये काही मोजक्या जातींनाच त्याचा सर्वाधिक लाभ मिळालेला आहे असं रोहिणी आयोगाचं निरीक्षण आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ते त्याच्यामध्ये गट 1, गट 2, गट 3, गट 4 अशा पद्धतीचे गट करू शकतात. ज्यांना सर्वाधिक लाभ मिळालेला आहे त्यांच्यासाठी 2% आरक्षण असू शकेल, ज्यांना त्याच्यापेक्षा कमी लाभ मिळाला आहे त्यांना 6%, त्याच्यापेक्षा कमी 9% आणि त्याच्यापेक्षा कमी 10% अशा पद्धतीने ते 27% जे आहेत याचं डिस्ट्रीब्युशन करू शकतात किंवा वेगळा कोणताही फॉर्म्युला त्या संदर्भातला असू शकतो. आणि याला लागू करण्यासंदर्भातल्या हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत, राज्याबरोबर या संदर्भातले डिस्कशन सुद्धा सुरू झालेले आहेत. रोहिणी आयोगाचं म्हणणं असं आहे की OBC मध्ये ज्या काही जाती आहेत 3000च्या आसपास, केंद्राची जी लिस्ट आहे त्याच्यानुसार 1000हून अधिक जातींना आरक्षणाचा अजूनपर्यंत अजिबातच लाभ मिळालेला नाहीये आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे गट हे केले जाणार आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नेमकं कोणतं गट आपल्याला मिळेल हे आजच्या दिवशी तरी सांगता येणार नाही. म्हणजे 2% जातील, 6% असतील, 9% असतील की 10% असतील याच्याविषयी स्पष्टपणे आज तरी काही सांगता येणार नाही. म्हणजे इथं सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह आपल्याला दिसून येतं. अजून पर्याय जो आहे तो म्हणजे EWSचा. आता बघा, 10% आरक्षण इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्येही देण्यात आलेलं आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण 50% मर्यादा ओलांडत असूनही वैध ठरवलेलं आहे. मग बघा, मागे महाराष्ट्र शासनाने जाहिरात दिली होती पेपरमध्ये, त्याच्यानुसार शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये 31,000 विद्यार्थ्यांपैकी 78% विद्यार्थी जे आहेत ते मराठा समाजाचे आहेत. यासोबतच शासकीय सेवेमध्ये सुद्धा 650 पैकी 85% विद्यार्थी हे मराठा समाजाचे असल्याचं त्यांनी दिलेलं होतं. म्हणजे त्यांचा डेटा असं सांगत होता की जे काही आरक्षण EWSचं 10% देण्यात आलेलं आहे त्याच्यातलं जवळपास 8% जो आहे वाटा, 10%तलं 8% जो आहे, 80% आपण असं म्हणूयात, तो मराठा समाजाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं EWSमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा जो वाटा आहे तो त्यांनी मोठ्या कष्टाने कमावलेला आहे, हे या शासकीय आकडेवारीवरून आपल्याला स्पष्टपणे नमूद करता येऊ शकेल. आणि कोर्टाकडून हे वैध ठरवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं इथे चॅलेंज होण्याचा सुद्धा प्रश्न नाही असं सुद्धा या क्षेत्रातील अभ्यासकांकडून सांगितलं जाते. आता एक गोष्ट लक्षात घ्या की क्रमांक 1चा जो मुद्दा आहे, जे काल देण्यात आलेलं आरक्षण आहे 10% आरक्षण खास मराठा समाजासाठीचं, याच्याविषयी स्पष्टपणे अजून तरी काही सांगता येणार नाही. कोर्टामध्ये चॅलेंज होईल किंवा नाही होईल, कोर्टामध्ये कितपत टिकेल नाही टिकेल. आणि राज्य मागासवर्ग आयोगाचे जे सदस्य होते माननीय मेश्राम साहेब यांनी म्हणलेलं आहे की हे कोर्टामध्ये टिकणार नाही, म्हणून त्यांनी त्या संदर्भात खूप सारे आक्षेप सुद्धा घेतलेले दिसून येतात. याच्या जोडीला पहिल्यांदा आरक्षण दिलं गेलं 16%, नंतर दिलं गेलं 13% आणि आता 10%ची तरतूद करण्यात आलेली आहे. आता वेळोवेळी हा बदल का केला गेलेला आहे याचं सुद्धा उत्तर समोर येणं फार गरजेचं असणार आहे. त्याच्यामुळे इथे प्रश्नचिन्ह मोठे आहेत. दुसरा मुद्दा होता ओबीसी संदर्भातला, तर तिथे रोहिणी आयोगाच्या शिफारशी केंद्र सरकार येणाऱ्या काळामध्ये स्वीकारू शकतं, त्याच्यामुळे तिथे सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. आणि EWS संदर्भातली आकडेवारी मराठा समाजाच्या बाजूने आहे आणि सुप्रीम कोर्टाने ते वैध ठरवलं आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. आता जो कोणी या तिन्ही प्रश्नांसोबत झुंजत असेल त्यांनी सारासार विचार करून निर्णय घेणं गरजेचं आहे. कागद पेन घेऊन बसणं गरजेचं आहे. या संदर्भातले फायदे तोटे दोन्हीही विचारात घेणं गरजेचं आहे. कोणतं फायद्याचं होईल, लॉंग टर्ममध्ये कोणतं फायद्याचं होऊ शकेल, पुढच्या पिढीसाठी कोणतं फायद्याचं होऊ शकेल, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून त्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे. प्रसंग पडला तर योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं सुद्धा गरजेचं आहे आणि मगच निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निर्णय घेतल्यानंतर मानसिक त्रास होऊ नये ही काळजी सुद्धा घेणं फार गरजेचं आहे. कारण की याच्यामध्ये डेंजर एंडला सरकार नाहीये, तर डेंजर एंडला कोण आहे, तर ती पर्टिक्युलर व्यक्ती या ठिकाणी डेंजर एंडला आहे. म्हणून प्रत्येकाने स्वतः योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे. कुटुंबासोबत चर्चा करून निर्णय घेणं गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.